सध्या महाराष्ट्रात विधानसभेचे बिगुल वाजणार असून जो तो पक्ष आपापल्या परीने पक्षाची ताकद दाखवत असताना काही नतद्रष्ट लोक हे दोन समाजात जातीय तेढ निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचे काम करीत आहेत. भाजपाचे आमदार नितेश राणे हे सतत मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द वापरून त्यांच्या भावना दुखावण्याचे काम करीत आहेत. प्रत्येक सभेत मुस्लिमांबद्दल गरळ ओकून हिंदू मुस्लिम समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होईल असे भिकारी वक्तव्य करीत आहेत. परंतु याबाबत महाराष्ट्र सरकारने त्यांच्यावर काहीही कारवाई न केल्याने सरकारचा नितेश राणेला पाठिंबा आहे की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. एवढे खुलेआमपणे एका समाजाबद्दल अपशब्द वापरून गरळ ओकून जर कारवाई होत नसेल तर महाराष्ट्रात कायदा आहे की नाही असा प्रश्न नागरिक विचारू लागले आहेत. यती नरसिंहानंद व रामगिरी महाराज यांनी इस्लामचे अंतिम प्रेषित हजरत मोहम्मद यांच्याबद्दल अपशब्द वापरून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावण्याचे काम केलेले आहे. विनाकारण आणि कुठलाही वाद नसताना प्रेषितांचे नाव घेऊन त्यांच्याबद्दल अपशब्द वापरून सदरील दोघांनी ते कुठल्या लायकीचे आहे ते दाखवून दिले आहे. वरील तीनही लोक भडकाऊ भाषण करण्यासाठी प्रसिद्ध असून दोन समाजात तेढ निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे वक्तव्य करीत आहेत. तरी माननीयांना विनंती आहे की दोन समाजात जातीय तेढ निर्माण होईल असे वक्तव्य वारंवार करून समाज भावना भडकवण्याचे काम करणाऱ्या नितेश राणे, यती नरसिंहानंद, रामगिरी महाराज यांच्यावर UAPA अंतर्गत कारवाई करावी. तसेच कोणत्याही देवी देवता व महापुरुषांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या कोणत्याही पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्ता तसेच धार्मिक व्यक्ती हे जर दोन समाजात तेढ निर्माण करणारे व भडकाऊ भाषण करणाऱ्या तातडीने UAPA कायद्याखाली तातडीने कारवाई करावी ही विनंती.
महाराष्ट्राची विधानसभा जसं जसं जवळ येते विधानसभेची निवडणूक, तशाच पद्धतीने अनेक पक्षाचे लोक, त्यात प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाचे लोक चुकीच्या पद्धतीने एखाद्या धार्मिक मुद्दा उचलून धार्मिक त्या ठिकाणी दंगल घडवण्याचे काम या ठिकाणी जे ना करतायत, अनेक तशा प्रकारचे वक्तव्य करतात, त्याचा निषेध म्हणून आणि अशा लोकांवर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणीचं निवेदन आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आलं आहे. एकीकडे बघतो आपण की आपण सर्वजण एकत्र एका ठिकाणी एका दिलाने राहत असताना काही बोटावर मोजण्या इतके लोक जे ना हिंदू मुस्लिम किंवा इतर धर्माचा तिरस्कार करून त्यांच्या धर्मगुरूबद्दल, त्यांच्या धार्मिक स्थळाबद्दल चुकीचे वक्तव्य करून जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचे काम करतात, तरी अशा लोकांवर कठोर कारवाई करण्यात यावी. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील एक आमदार आहे नितेश राणे, हे सुद्धा अनेक ठिकाणी अशाच प्रकारे बोलतो. त्याचबरोबर रामगिरी महाराज आहे, त्याचबरोबर आणखीन कुणीतरी ते नरसिंहानंद नावाचा कुणीतरी एक स्वामी आहे, त्याचबरोबर इतर त्या ह्यापूर्वी सुद्धा अकबर ओवैसी यांनी सुद्धा अशाच प्रकारे जे ना हिंदू धर्मियांची भावना दुखवण्याचं काम केलं होतं, त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला. तर या लोकांवर तातडीने जास्तीत जास्त गुन्हे दाखल करून यांना अटक करण्यात यावी अशा प्रकारची मागणी प्रहारच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनी केलेलं आहे. निवडणुकीत कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी जे ना पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, अशा लोकांवर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे म्हणून या ठिकाणी प्रहारच्या वतीने निवेदन देण्यात आलं.